आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. कोलकात्यात घडलेल्या महिला डॉक्टरवरील अत्याचार आणि हत्येच्या घटनेचा अंबरनाथमधील डॉक्टरांनी निषेध केलाय. अंबरनाथच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात अंबरनाथमधील सर्व डॉक्टरांनी एकत्र येत निदर्शनं केली आणि डॉक्टरांना सुरक्षित वातावरण निर्माण करून देण्याची मागणी केली. डॉक्टर हे समाजाचे सेवक असून अनेकदा डॉक्टरांवर हल्ले होतात, महिला डॉक्टरांवर अत्याचार होतात. या घटना थांबवण्यासाठी महाराष्ट्र सरकारसोबतच केंद्र सरकारनेही कठोर पावलं उचलण्याची मागणी यावेळी डॉक्टरांकडून करण्यात आली. शहरातील डॉक्टरांना पाठिंबा देण्यासाठी अंबरनाथकरांनी या निदर्शनामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होत डॉक्टरांवरील हल्ले आणि अत्याचार रोखण्याची मागणी केली. तसेच कोलकात्यातील घटनेचा निषेध केला. यावेळी पेशाने डॉक्टर असलेले अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर हे देखील या निदर्शनांमध्ये सहभागी झाले. Indian Medical Association, Pharmacist Association, General Practitioner Association यांच्यासह डॉक्टरांच्या अनेक संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. यावेळी अंबरनाथ शहरातील doctor Gautam Chatale, doctor Ganesh Rathod, doctor Rakesh Patel, doctor Usha Maheshwari, doctor Harish Lapsiya, doctor Yatin Bhise, doctor Rahul Chaudhari यांच्यासह अनेक डॉक्टर उपस्थित होते.
आरोग्य सेवा किंवा डॉक्टरांची सेवा अशी आहे की ती चोवीस तास आणि तीनशे पासष्ट दिवस असते. ब- बाकीच्या व्यवसायातली गोष्ट निराळी आहे, पण आम्हाला सुरक्षितता डॉक्टर पुरुष असू दे का स्त्री असू दे किंवा आणखी आमच्या आरोग्य सेवेतला कुठलाही सेवक असू दे, त्याला सुरक्षितता मिळालीच पाहिजे. आम्ही जे काही काम करतो ते पेशंटच्या चांगल्यासाठी करतो, त्यामुळे आम्हाला सुरक्षितता कुठल्याही क्षणी अस- असायलाच पाहिजे, ते महत्त्वाचं कर्तव्य आहे. हे श- शासनाने लक्ष द्यायला पाहिजे आणि याच्यामध्ये स- समाजाने पण त्या दृष्टीने बघितलं पाहिजे की आप- आपण डॉक्टरांना किंवा डॉक्टरांच्या सेवेतल्या सर्व आरोग्य सेवेतल्या सर्वांना आपण आपल्याकडनं काही चूक होत नाही ना, याची काळजी घ्यायला पाहिजे.
गेल्या आठवड्यामध्ये कलकत्ता या ठिकाणी जी आमची एम डी करणारी भगिनी होती, तिच्यावर रात्री छत्तीस तास काम केल्यानंतर जी झोपायला गेली, तिच्यावर अमानुषपणे बलात्कार झाला आणि तिची हत्या करण्यात आली. इतकी बे बे बेदर्दपणे अशी हत्या होती की सगळा भारत त्या ठिकाणी हळला. नुसती डॉक्टर मंडळी नसेल, परंतु पूर्ण भारतात या पद्धतीचा निषेध नोंदवण्यात येत आहे. आमची अशी सरकारला विनंती आहे, भारत सरकारला, महाराष्ट्र सरकारला, जशी घटना कलकत्त्याला घडली तशी घटना महाराष्ट्रात कुठे घडू नये. आम्ही डॉक्टर्स लोक जे शिकत असताना रुग्णांची सेवा करत असतो, तिथे काही लाभ लोभ नसतो, पैशाचा काही विषय नसतो. अशा पद्धतीत आम्हाला सुरक्षितपणे काम करू द्यावं अशी आमची विनंती आहे.
जोपर्यंत डॉक्टर, लेडी डॉक्टर स्वतःच्या वर्कप्लेसमध्ये सेफ नाही समजणार तर ते काम कसं होईल? ह्यावरती आम्ही इथे निषेध करण्यासाठी आणि याच्यासाठीच आलो आहोत. So we want safety at workplace and violence against women to be stopped.
आमच्या जे वर्क प्लेस आहे तिथं सेफ्टी असायला पाहिजे. प्रत्येक स्त्रीला समाजातनं रिस्पेक्ट मिळायला पाहिजे आणि असे कृत्य परत होऊ नये त्याची जाणीव प्रत्येकाला व्हायला पाहिजे. यासाठी हा मोर्चा, कॅन्डल मोर्चा आम्ही काढलेला आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी. आपल्या एव्हीडी न्यूज मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.